पावसाने केली आहे धुवाधार बॅटिंग. हे गाईज, मॉर्निंग. आपल्या रिसेंट कस्टमरनी काही झाडं आपल्याकडून घेतली होती. तर कुसुंबी या गावामध्ये काळूबाईंचं जे स्थान आहे, जे जुनं स्थान मानलं जातं, जे मेन स्थान आहे, तिथे ती झाडं त्यांनी प्लांट केलेली आहेत. खूप लोकांना माहिती असेल तर ते नवीन मंदिर आहे आणि हे आहे जुनं मंदिर जिथे काळूबाईंचं मेन स्थान होतं. तर मेढापासून थोड्याच अंतरावरती ही दोन स्थान तुम्हाला काळूबाईंची स्थानं तुम्हाला बघायला मिळतील एंट्री करताना. So let's go for the new मंदिर. आत्ता जे करंटली आहे, जे लोकांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हे आहे जुनं मंदिर जिथे पहिलं काळूबाईंचं स्थान होतं आणि आपण निघालोय आता नवीन मंदिराकडे.
तुमचं नाव फुकल मी लिंक केलं म्हणजे नाही नाही हे महिला मंडळाने दुसऱ्या करायचं.
तर थोड्याच अंतरावरती, जास्त वेळ नाही आहे आणि तिथूनच मग गाड्या पार्क वगैरे करून व्यवस्थित जागा बघून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. ही गावातून एंट्री आहे, इथून मंदिर चालू होतं. इथे छोटी मोठी दुकान आहेत, तुम्हाला काय खरेदी करायचं असेल तर. आणि हा वरती जो बोर्ड आहे तो आहे कुसुंबीच्या काळूबाई. हे मेन मंदिर तिकडचं होतं आणि हे सेकंड मंदिर आहे, म्हणजे आता मेन मानलं जातं. तर इथे असे छोटे छोटे मंदिर आहेत. इकडे सुद्धा गाडी पार्क करू शकता, इकडून सुद्धा रोड आहे. आणि ऑब्व्हियसली आता नवरात्रीचे उपवास चाललेत, त्यामुळे खूप सारे उपवासकारक आलेले आहेत. आता इथून एंट्री आहे, लाईन असते इथे एंट्री. तर सगळ्यांचा ज्यांचा ज्यांचा उपवास आहे ते सगळे आपल्या उपवासाचं पदार्थ घेऊन आलेत आणि चालू आहे त्यांचं. सो ह्या इथून एंट्री आणि ह्या मेन आपल्या काळूबाई आहेत. खूप मानलं जातं ह्या देवींना. हा आहे नजारा बाहेर. डोंगर भाग असल्यामुळे तुम्हाला हे पाहायला मिळेल. ही मजाच वेगळी आहे. आणि ऑब्व्हियसली आपण काय पाहणार आहे. फॉग आलाय खूप मस्त डोंगरावरती, थोडीफार झाडे, थोडीफार नाही म्हणतायत, खूप सारी. आणि हा जो नजारा आहे, मी गांजे गावामध्ये गेलो होतो, खूप वेगळा असा अनोखा नजारा मला बघायला मिळाला. असं की तिथे एक टापूच आहे छोटासा, धुकं आलेलं डोंगरामध्ये.
काढू ना.
या गावात मी आलेलो आहे बट खूप टाइम पूर्वी. तर मला हे अचानक असं घर दिसलं थोडंसं खाली, कोकण स्टाईल आहे इकडे वरती, कोकण भागच पडतो एक प्रकारे. तांदूळ जास्त पिकतं या साईडला. तर मी हे सागवानाचं झाड बघायला आलो होतो आणि ही जुनी, एकदम जुनी कमान आहे. आणि वरती जो दिसतोय तुम्हाला डोंगर भाग, तिकडे कासला जाण्यासाठी रोड जातो. पूर्ण फॉगी फॉगी एरिया झालेला आहे. खूप वेगळा आणि आकर्षक डोंगर भाग आहे. हवा सुद्धा, क्लायमेट सुद्धा खूप थंड आहे. घरी आल्यानंतर शाबू वडे बनलेले ते खाऊन घेतले. तर आजसाठी एवढंच. Time to do it again tomorrow. तर लवकरच भेटूयात उद्याच्या व्हिडिओत. Bye guys.